मिरजेत लहुजी क्रांती मोर्चा आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान यांच्या वतीने मातंग समाज सशक्त बनवण्यासाठी तसेच मातंग समाजात जनजागृती होण्यासाठी एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ वक्ते विश्वास घस्ते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लहुजी क्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विकास पाथरीकर यांनी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केले. यावेळी समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने समाज बांधवांनी या प्रशिक्षण शिबिरात हजेरी लावली होती. यावेळी भीमराव कृष्णा बेंगलोरे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय कुमार लोंढे, माजी सहाय्यक आयुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, तसेच पा यशया तालोरी राम कांबळे, ज्येष्ठ अभ्यासक सांगली, तसेच संतोष आवळे, जिल्हाध्यक्ष बामसेफ, निळकंठ देवकुळे, जिल्हाध्यक्ष लहुजी क्रांती मोर्चा सांगली, बबन साठे, बिपिन मोहिते, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान सांगली जिल्हा, प्राध्यापक लक्ष्मण मोरे, जितेंद्र हेगडे, अध्यक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती सांगली, तसेच डॉक्टर सदाशिव कांबळे सलगरे, अजय घाटगे, अध्यक्ष लहुजी क्रांती मोर्चा कोल्हापूर जिल्हा, ॲडव्होकेट शिवाजीराव घाटगे उपस्थित होते. तसेच सर्व तालुका जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत हे प्रशिक्षण शिबिर पार पडले. या प्रशिक्षण शिबिरामध्ये क्रांतिगुरू वस्ताद लहुजी सावळे समाजभूषण पुरस्कार 2025 याचेही वितरण मान्यवरांना करण्यात आले. अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भीमराव कृष्ण बेंगलोरे यांनी सर्वांचे आभार मानले.
कायमस्वरूपी स्वतःसाठी वकील असतो, तो पटवून देतो की मी कसा खरा आहे. माणूस स्वतःसाठी वकील असतो आणि दुसऱ्यासाठी जज असतो. तो दुसऱ्याला सांगतो की तू असं केलं पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. मग माणसामध्ये समज 100% कोणत्याच व्यक्तीमध्ये नसते, ती समज डेव्हलप करावं लागते, त्यासाठी विशेष प्रशिक्षण द्यावं लागतं. मग ही समज कोणत्या गोष्टीपासून डेव्हलप होते? त्यामध्ये तीन गोष्टी येतात समज डेव्हलप होण्यासाठी. हे सगळं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा पार्ट आहे. जे नवीन युवक वगैरे त्यांना माहित आहे, हे सगळं ट्रेनिंग पुण्या मुंबईला पैसे देऊन ट्रेनिंग घ्यावं लागत असते. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा पार्ट आहे. समज कशी डेव्हलप होते? तीन गोष्टीतून होते. नंबर 1 माहिती, ज्याला तुम्ही इन्फॉर्मेशन म्हणता, नंबर 1. नंबर 2 ज्ञान. नंबर 1 माहिती, नंबर 2 ज्ञान आणि नंबर 3 अनुभव.
तुम्ही म्हणता सर माहिती ज्ञान एकच ना, माहिती आणि ज्ञान एकच गोष्ट आहे. तुला माहिती आहे म्हणजे तुला त्याचं ज्ञान आहे, साधं सरळ आहे. मग पाश्चिमात्य जगतातले लोक काही येडे आहेत का? माहितीसाठी इन्फॉर्मेशन शब्द वापरतात आणि ज्ञानासाठी नॉलेज शब्द वापरतात. का बरं असं? फरक असेल ना, फरक आहे. तवा आहे, चुलीवरचा तवा आहे, हा तवा गरम आहे हे तुम्हाला माहित आहे. तुम्हाला माहित आहे तवा गरम आहे, ही तुमच्याकडची झाली माहिती. आणि त्याचा चटका बसतोय आपल्या हाताला, हात लावू नये तिथं, हे झालं तुमचं नॉलेज. तवा गरम आहे हे तुम्हाला माहित आहे, तरी तुम्ही त्याच्यावर हात लावायला लागला, म्हणजे तुम्हाला नॉलेज नाही, फक्त माहिती आहे की तवा गरम आहे.